सन 2024-25चं गळीत हंगाम दिनांक 15 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आलं असून त्यासाठी दिनांक 15 नोव्हेंबर रोजी बारामती ऍग्रो लिमिटेड कन्नड युनिट 2चं मोळी टाकून गळीत हंगाम सुरू करण्यात आलाय. पैठण तालुक्यातील विविध गटातून पहिल्या खेपेसाठी ऊस ट्रॅक्टर भरून वाहन रवाना करण्यात आलं होतं. आज सकाळी गव्हणीमध्ये मोळी टाकून कारखाना सुरू करण्यात आलाय. कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुभाष गुळवे आबा यांनी कारखाना परिसरातील पाहणी केली. कार्यकारी संचालक देशमुख साहेब, शेतकी अधिकारी आसिफ पठाण, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष doctor Guldad Pathan, cane officer Irfan Shah, cane yard supervisor Desale, Pawar, Akolkar, Kanade यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा करून व नारळ फोडून कारखाना सुरू करण्यात आला. पैठण तालुक्यातील नवगाव व परिसरातून जवळपास 80 ते 90 टोळ्यांनी कारखान्याशी अधिकृत करार करण्यात आले. यावेळी ट्रॅक्टरच्या मालक, कारखान्याचे कर्मचारी, तोड मुकादम, ड्रायव्हर यांचा सत्कार करून कारखान्याचे चेअरमन, संचालक, शेतकी अधिकारी आसिफ पठाण साहेब यांचे आभार मानले. नवगाव अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन भीमराव धनावडे, मौलाना महमूद, मौलाना सुभान, आझम पठाण, कारखान्याचे फिल्डमॅन रहीम खान पठाण, कारखान्याचे तोड मुकादम मोहसिन पठाण, अकबर पठाण, आलिम शेख, अजहर शेख, हप्पू पठाण, कदीर पठाण, काळे मिठ्ठू मोरे, ज्ञानेश्वर, वसीम अब्बास, अय्याज सय्यद, सलीम शेख, शकील पठाण, सचिन झांबरे, वसीम पठाण व परिसरातील नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी अल्ताफ सय्यद, बुलंद आवाज, तुळजापूर.